First class, ग्रेट, सुरेख. तुम्ही आम्हाला पसंत पडलात, आम्ही तुम्हाला ठेवली
ठेवली?
म्हणजे नृत्य शिक्षिका म्हणून.
हं, माझी एक अडचण आहे.
हे बघा, तुमची जी काय अडचण असेल ना ती मिटावी म्हणून आम्ही तुम्हाला शंभर रुपयाचं एक्स्ट्रा पेमेंट देऊ.
ते झालंच, पण माझी राहायची पण व्यवस्था केली पाहिजे.
हा केली. अहो, आमचा सहा खोल्यांचा बंगला आहे, त्यात आम्ही फक्त दोघं राहतो, मी आणि माझी मुलगी मधू.
हा हा,
एवढ्या खोल्या रिकाम्या आहेत, एखादी तुम्ही वापरा, त्यात काय.
मग कधीपासून येऊ?
आजपासून राहिलात तरी माझी काही हरकत नाही.
धन्यवाद.
नाव काय म्हणाला तुमचं?
पद्मश्री.
हे तुमचं नाव आहे की नृत्यात मिळालेली पदवी? तुम्हाला मी तुमची जागा दाखवतो, चला. बरेच दिवसांनी या या ना.
म्हातारा कामात नाही.